नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News मराठीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बघूया आजची महत्त्वाची बातमी. गिरणा धरण 100% भरले. 22,284 क्युसेस वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू. उत्तर महाराष्ट्रातील नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील सर्वात मोठे धरण असलेले गिरणा धरण 100% भरले असून सद्यस्थितीत गिरणा प्रकल्पाचे वक्रद्वार क्रमांक 1 ते 6 हे प्रत्येकी 60 सेमीने व वक्रद्वार क्रमांक 7 ते 14 हे प्रत्येकी 30 सेमीने उघडलेले आहेत. धरणातून सध्या पाण्याचा मोठा विसर्ग सुरू असल्याने ते दृश्य आपल्या डोळ्यात साठवण्यासाठी हजारो पर्यटक गिरणा धरणावर गर्दी करत आहेत. एकूण 21,500 दशलक्ष घनफूट पाणीसाठा क्षमता असलेले गिरणा धरण निर्मितीनंतर 10 वेळा पूर्ण क्षमतेने भरले आहे. गिरणा धरण पूर्ण भरल्याने मालेगाव, नांदगावसह चाळीसगाव, भडगाव, पाचोरा या गावांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटला, तर जळगाव जिल्ह्यातील शेती सिंचनाचा प्रश्नही मार्गी लागल्याने धरणातून सध्या 22,284 क्युसेस वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरण परिसरात मद्यपान करून पाण्यात उतरणे, पाण्याच्या कडेला जाऊन सेल्फी घेणे आदी प्रकारांमुळे जीवाला धोका होऊ शकतो. त्यामुळे केवळ धरण परिसरात पर्यटनच करावे असे गिरणा धरण प्रशासनाकडून पर्यटकांना सांगण्यात येत आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon, Nashik.